आजच्या परिपाठांतर्गत अंतर्गत पुस्तक परीक्षण करणार आहे कोमल.
आजच्या परिपाठांतर्गत मी पुस्तक परीक्षण करणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे व्यथा गरिबांची. याची लेखिका आहे जयश्री जयश्री मुंडे आणि या पुस्तकामध्ये वेगवेगळ्या कविता लिहिलेल्या आहेत. यामधली पहिली कविता व्यथा गरिबा गरीब गरिबांची ही कविता मला खूप आवडली. यामध यामध्ये खूप कविता आहेत. या यामध्ये तेरा कविता आहेत व पेज पेज अठरा आहे अठ्ठेचाळीस आहेत. मी हे जेव्हा व पुस्तक वाचत होते तेव्हा या या मला हे पुस्तक वाचताना खूप मजा येऊ लागली. मी हे पुस्तक दोन दिवसा दोन दिवसापासून वाचत होते आणि या पुस्तकामध्ये वे वेगवेगळ्या कविता होत्या. त्यामध्ये आई अशी आई आई ही कविता सुद्धा खूप छान आहे. आईवरून लिहिलेली कविता. पळस मैत्रीण ही कविता सुद्धा मैत्रिणीवरून लिहिलेली आहे. मैत्रीण कशी असते, मैत्रीण कशी असायला पाहिजे, खोडकर की कशी यामध्ये लिहिले आहेत. आणि आपण तशीच मै या पुस्तकामध्ये जशी मैत्रीण आहे तशी आपण मैत्रीण केली पाहिजे. आणि आपली आई, यामध्ये आईची कविता आहे की आई आपल्याला सकाळी उठते, आपल्यासाठी काही आपल्या आपल्या आपण शाळेत जातो यासाठी आपल्यासाठी ती कष्ट करते, आप आपल्याला पैसे कमवून आणते आणि आपल्याला वही पेनासाठी ती पैसे देते. अशी यामध्ये लिहिलेलं आहे की आणि यामध्ये कविता इतक्या छान आहेत की वा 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 मी जेव्हा वाचत होते तेव्हा वाटू लागलं की डबल डबल हे कविता वाचत राहाव्या. आणि हे पुस्तक तुम्ही पण वाचा, तुम्हाला पण आवडेल. धन्यवाद.